नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या नातीच्या फरमाईशप्रमाणे रेसिपी करते आज मी, मुलांसाठी आणि मुलांना आवडेल अशी. तर काय करते रेसिपी, तर बिस्किट ड्रायफ्रूट लाडू. त्याला काय काय घेणार आहे, काय काय लागणार आहे ते आपण बघूया. त्या मुलांना तर फारच आवडतील ते, बघूया आता. हे बघा, मी कॅश्यू कुकीज घेतले आहे, या 200 ग्रॅम आहेत. नंतर मी घेतलं आहे चॉकलेट चिप्स कुकीज, या पण 200 ग्रॅम आहेत. मग मी घेतलं आहे 100 ग्रॅम ड्रायफ्रूट्स, ह्याच्यामध्ये मी अक्रोड घेतलेत, बदाम घेतलेत आणि काजू घेतले. 3 ड्रायफ्रूट्स मिक्स आहेत, 100 ग्रॅम. नंतर मी घेतली घरची साय, म्हणजे आपण जमवतो ती घरची आहे, बाहेरून नाही, ती घट्ट फेटून ह्याच्यात वापरणार आहे. आणखीन ह्याच्यात मिल्क कंपाऊंड घेतलं आहे, ते मी ह्याचे लाडू बनवीन आणि काही लाडू मी ह्याच्यामधनं डीप करून, चॉकलेटमध्ये डीप करून ते सर्व करणार आहे. आणि हे सगळं बहुतेक तर पुरेल, नाहीतर मग लागली तर मग पिठी साखर करून ठेवली, आपल्या चवीप्रमाणे त्याला साखर घालू शकतो आपण. तर पहिल्यांदा मी हे दोन्ही बिस्किट्स आहेत त्याचा चुरा करून घेणार मिक्सरमधनं. आधी ह्याचा करून घेईन, तो काढून घेईन, मग मी ह्या बिस्किटांचा करीन, तो काढून घेईन. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते साजूक तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होईस्तवर. ते थंड झाल्यावर त्याची पण पावडर करायची. अशा तिन्ही पावडरी मी प्रथम करून घेणार आहे. आणि मग हे जे मिल्क कंपाऊंड आहे ते मायक्रोवेव्हमध्ये किंवा मग डबल बॉयलर पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे. त्या मेल्ट केल्यानंतर आपण जे लाडू बनवू ते लाडू ह्याच्यामध्ये डीप करून सर्व करणार आहे. हे बघा, चॉकलेट कुकीजच्या पावडर करून घेतली मिक्सरमधनं आणि ही कॅश्यू कुकीजची पावडर मिक्सरमधनं करून घेतली. आता ह्याच्यामध्ये दुसरं मी केली आहे ड्रायफ्रूटची पावडर. ड्रायफ्रूट चांगले कुरकुरीत तुपावरती भाजून घेतले, थंड केले आणि त्याची पावडर केली. आता ही मी अर्धी ह्याच्यात घालते आणि अर्धी ह्याच्यात घालते. तर ह्याच्यामध्ये फेटलेली साय थोडी थोडी घालूया, थोडी कमी घालूया आधी, माहिती नाही किती लागेल अंदाजाने. एक चमचा ह्याच्यात घालते, अर्धा अर्धा चमचा मी साखर घालते ह्याच्यात, अर्धा टीस्पून पिठी साखर, जास्त नाही, तर अर्धा टीस्पून पिठी साखर. आता हे दोन्हीचे गोळे करून घेते आणि मग त्याच्या लाडू करते. जर आपल्याला वाटलं हे कोरडं आहे तर थोडं क्रीम अजून घालू शकता, म्हणजे तो लाडू वळला गेला पाहिजे. आधी जास्त नाही टाकायचं, तर मग तो सैल होईल. तर मी आता गोळा वळून घेते ह्याचा आणि ह्याचा.
हे बघा, चॉकलेट कुकीजच्या ह्याच्याप्रमाणे गोळा करून घेतला आहे आणि कॅश्यूनटच्या कुकीप्रमाणे गोळा करून घेतला आहे. हे दोन्ही हे तयार करताना 2-2 चमचे थंड दूध फ्रीजमधलं ते घालावं लागलं मला दोन्ही ह्याच्यामध्ये. बाकी प्रमाण मी सांगितलं त्याच्यामुळे ते बांधलं गेलं, असं एकत्र झालं. आता ह्याच्यापासून मी लाडू बनवते आहे, कॅश्यूनट्सपासून, कॅश्यूनट बिस्किटपासून. मध्यम आकाराचा आपल्याला हवा त्याच्याप्रमाणे करायचा आहे लाडू. हे बघा, असे लाडू सगळे मी ह्याचे करून घेते. आणि मग हे जे आहे हे मी असेच लाडू करून मी मिल्क कंपाऊंडमध्ये डीप करून चॉकलेट म्हणजे त्याला ग्लेज आणून ते ठेवणार आहे. मिल्क कंपाऊंड हे रेडीमेड बाजारामध्ये मिळतं, ते आपण केक किंवा पुडिंग किंवा चॉकलेट करण्यासाठी वापरतात. तर ते बाजारामध्ये मिळतं, ते करायचं. ते मायक्रोवेव्हमध्ये बटर टाकायचं मायक्रोवेव्हच्या ह्याच्यामध्ये डिशमध्ये, आणि त्याच्यावरती ह्याचे तुकडे करून ठेवायचे आणि 30 सेकंद ते सगळं मेल्ट करायचं, म्हणजे ते चॉकलेट मिल्क चॉकलेट मेल्ट होतं आणि मग त्याच्यामध्ये हे लाडू डीप करून असे ठेवायचे. हे बघा, लाडू तयार आहेत. हे चॉकलेटचे आहेत आणि हे कॅश्यूनटच्या बिस्किट्सप्रमाणे आहेत. आता हा चॉकलेटचा जो लाडू आहे तो इथे मी मेल्ट करून घेतला आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे मिल्क कंटेंट त्याच्यात डीप करून इथे ठेवते आणि मग ते कोरडं झालं की लाडू तयार. त्याच्यात असा डीप करायचा. मायक्रोवेव्हमध्ये 30 सेकंद बटर आधी घातलं होतं आणि 30 सेकंद तो लाडू ते करून घेतला आहे मी. हे बघा, बिस्किट ड्रायफ्रूट लाडू तयार आहेत. कसे छान दिसत आहेत ना हे. आता आज माझी नात खूप खुश होणार आहे, तिला मी प्रॉमिस केलं होतं. तुम्ही हा रेसिपी नीट बघितलीच असेल, तुम्हाला हे लाडू कसे वाटले, आवडली का रेसिपी ते मला कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि मला असं फॉलो करत जा माझ्या रेसिपीला. धन्यवाद.